दुसरीकडे शिंदेगटातल्या दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यातल्या या फ्री स्टाईलचं सीसीटीव्हीच दाखवा असं आव्हान विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी विधानसभेत दिलं.
तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या, माहिती घ्या, सीसीटीव्ही फुटेज बघा. अहो पंचवीस आमदार होते,
नाही, साधा उप- उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आता आता काय बोला.
पंचवीस पंधरा वीस आमदार होते, पुरावे तिथे सर्व पक्षाचे. हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
आता मंत्री महोदयांनी सांगितलं, आता उत्तर दिलं.
हा, तुम्ही द्या ना सीसीटीव्ही दाखवा.
विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे अ, सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता.